नमस्कार मित्रांनो, मी Rohan Santosh Ingole, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपले बरेच कमेंट अशा आल्या होत्या की आम्हालाही दूध उत्पादन सुरू करायचं आहे किंवा आम्हालाही आमचा व्यवसाय वाढवायचा आहे, तर आम्हाला मार्गदर्शन करा. तर त्या संदर्भात व त्याच प्रश्नाचं उत्तर द्यायला मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, ज्यावेळी आपण दूध व्यवसाय चालू करायचं बघतो किंवा आपल्याला दूध व्यवसायातून उत्पन्न काढायचे आपले विचार असतात, त्यावेळी काही गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे. जर समजा तुम्ही नवीन असाल दूध व्यवसायामध्ये, तुम्हाला काहीच अनुभव नसेल दूध व्यवसायाचा कसा काय, किंवा तुम्हाला अनुभवही असेल, एक दोन म्हैस तुमच्या सांभाळल्या असतील, पण तो भाग खूप वेगळा आहे आणि दूध व्यवसाय हा भाग वेगळा आहे. कारण की दूध व्यवसायामध्ये बरेच लोक ही चूक करतात की ते काय करतात, ते सुरुवातीलाच 10 म्हशी, 15 म्हशी किंवा 20 म्हशी किंवा गाई घेऊन व्यवसाय चालू करतात, ज्याने कालांतराने लई खूप जास्तीत जास्त 6 महिन्यामध्ये त्यांचं पूर्ण भांडवल संपतंही आणि ते कर्जबाजारी होतात आणि त्यांना तो व्यवसाय बंद करावा लागतो, कारण की तो व्यवसाय परवडत नाही. हे असं होतं कारण की ज्या आवश्यक गोष्टी आहेत व्यवसाय करताना, दूध व्यवसाय करताना, ते लोकं लक्षात घेत नाहीत. पहिली म्हणजे दूध व्यवसाय करताना कधीही एकदम 10 म्हशी किंवा 15 म्हशी घेऊन किंवा 10 म्हशी गाई किंवा 15 गाई घेऊन व्यवसाय हा करू नये. त्याचं कारण असं की व्यवसायात कधीही पहिलं पाऊल बारीकच पाहिजे. तुम्ही जी रिस्क घेणार आहात, तुम्ही जे उत्पन्न तुम्हाला काढायचं आहे किंवा तुम्ही जे एवढे पैसे इन्व्हेस्ट करत आहात त्यामध्ये, त्या हिशोबाने तुमचं उत्पन्न त्या अकॉर्डिंगच चाललं पाहिजे. जर समजा तुम्ही 10 लाख घालत आहात आणि त्यातले 7 लाख किंवा 8 लाख तुम्ही कर्ज काढून करत आहात, तर नक्कीच तो व्यवसाय कालांतराने तुम्हाला धोका देऊ शकतो. याचं मूळ कारण म्हणजे ज्यावेळी तुम्ही 2 म्हशी किंवा गाई घेऊन व्यवसाय चालू करता, त्यावेळी तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे जनावरांना सांभाळ कसा करावा लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे जनावरांसाठी आवश्यक गोष्टी कोणत्या आहेत, त्यांना कोणतं वातावरण दिलं पाहिजे. तिसरी म्हणजे जनावरांच्या आहारामध्ये काय वाढवलं पाहिजे व काय कमी केलं पाहिजे, ज्याने त्याचं दूध जे आपल्याला उत्पादन होणार आहे, समजा आज 10 लिटर दूध निघतं आहे, आपल्याला जे 13 लिटर 15 लिटर करायचे आहे, तर कोणता आहार वाढवल्याने, त्यांना काय दिल्याने त्यांचं आहार वाढणार व त्यांचं दूध उत्पन्न आपल्याला जास्त मिळणार.
त्यानंतर दुसरी गोष्ट, चौथी गोष्ट म्हणजे त्यांना कुठल्या गोष्टीची जास्त गरज लागते, म्हणजे त्यांना खुलं सोडलेलं जास्त सोपं राहतं किंवा त्यांना बांधून जरी ठेवलं, त्यांना जास्त आहार टाकला तर ते कसं चालते. त्यानंतर तुम्हाला लागणारं मनुष्यबळ किती आहे, म्हणजे तुम्हाला लागणारे 2 माणसं आहेत का 3 माणसं आहेत जे तुम्हाला कंपल्सरी तिथं पाहिजेत तुम्हाला ते जनावरांची सांभाळ करायला आणि तुम्हाला जे काही तुम्हाला गरज आहे ते पाहायला. त्यानंतरची जी मूळ गोष्ट येते ते म्हणजे जनावरांवर होणारा खर्च, जो की मेन गोष्ट म्हणजे आरोग्याच्या बाबतीतच होतो. जनावरांच्या आरोग्याच्या बाबतीत समजा एखादी तुमच्याकडे म्हैस आहे, त्या म्हशीला तुम्हाला समजा तिचं काही दुखत असेल किंवा जर तुम्हाला कृत्रिम पद्धतीने तिला गर्भधारणा करायची असेल तर तिला खर्च किती येतो, तिचं एक इंजेक्शन किती रुपयाला येतं, तिच्या येणाऱ्या गोळ्या कितीला येतात, तिला सर्वप्रमाणे जर तुम्ही पाहायला गेलात तर मूळ गोष्ट येते की तुम्हाला एक जनावरातून तुम्हाला खर्च किती होणार आहे आणि त्या जनावरांपासून तुम्हाला उत्पन्न किती आहे. समजा जर मी एक म्हैस सांभाळत असेल आणि त्या म्हशीला मला महिन्याचा 10,000 रुपये खर्च आहे, जास्तच असेल किंवा कमी असेल, आणि जर त्याच्यापासून उत्पन्न मला 15,000 असेल तर तो मला फायदेशीर आहे. पण जर मला म्हशीला खर्चच 15,000 लागतो आणि मला उत्पन्न पण 10,000 रुपये भेटायले तर ते माझा लॉस आहे, खूप मोठा लॉस आहे, ज्याने की मी भविष्यात कर्जबाजारीच होणार आणि तो व्यवसाय माझ्या अंगलट येणार. जिथं मला फायदा होणार होता तोच व्यवसाय मला कुठेतरी घाट्यात नेऊन टाकणार, ज्याचा की माझ्या आर्थिक दृष्टीने व मानसिक दृष्टीने खूप जास्त त्रास होतो. पण ज्यावेळी तुम्ही हा प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करता की लागणारा खर्च किती आहे, त्याला लागणाऱ्या गरजेच्या गोष्टी कोणत्या आहेत, त्याचं आरोग्य कसं सांभाळायचं आहे, त्याला लागणारे मनुष्यबळ किती आहे, त्याला लागणारे खाद्य कोणते आहेत, त्याचा सगळा खर्च व तुमच्याकडे असणारे जनावरं, तर तुम्ही जेव्हा हिशोब करता आणि त्यांच्यापासून होणारं उत्पन्न ह्याचा हिशोब करता, ते समजायला तुम्हाला जर तुम्ही 15 म्हशी किंवा 20 म्हशी घेऊन सांभाळून केला तर ते तुम्हाला समजणं शक्य नाही आहे. तुम्हाला सुरुवातीला 3 म्हशी असल्या, 3 जनावर असले तरच तुम्हाला ते समजायला सोपं पडतं आणि तुम्हाला लवकरात लवकर ते समज येते. आणि ज्यावेळी तुम्हाला समजतं की नक्की हा व्यवसाय काय आहे आणि तुमचं मेन गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुम्ही कमी भांडवलात चालू करता किंवा कमी जनावर घेऊन चालू करता त्यावेळी तुम्हाला एक फायदा असतो की जरी तुम्ही तो व्यवसाय बंद केला तरी तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं आर्थिकदृष्ट्या खर्चही होत नाही, तुम्ही आर्थिकदृष्ट्या अडकतही नाही, तुमचा पाय मोकळा असतो. मूळ भाषेमध्ये बघायचं झालं तर तुमचा पाय मोकळा असतो आणि पाय मोकळा राहणं हा कुठल्याही व्यवसायामध्ये फायदेशीरच असतो. तो म्हणजे तो गुरुमंत्र असतो ह्या व्यवसायाचा. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.